मुख्यमंत्र्यांचा सुद्धा वैद्यकीय सहायता कक्ष आहे. म्हणजे एका मुख्यमंत्र्याचा आणि एका उपमुख्यमंत्र्यांचा वैद्यकीय सहायता कक्ष असून सुद्धा आमदार असलेल्या त्याच्या पीएला त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी 10 लाख रुपयाची ऍडजस्टमेंट करता येत नाही. आमदार सुद्धा 1 रुपया देत नाही. रुग्णांचा गैरसोय हॉस्पिटलच्या गलथान कारभारामुळे मृत्यू झाला आणि ज्यांच्या घरातला आई गेली, बायको गेली, मुलगा गेला, मुलगी गेली, वडील गेले, कोणीतरी दगावलंय, अशी खूप लोक आहेत. ती लोक आज कुठे आहेत? त्यांना का दुःख वाटत नाही त्या महिलेचा जीव गेल्यानंतर? होय बाबा, आपण पुढे येऊन बोललं पाहिजे. का लोक बोलत नाहीत? काय परिस्थिती त्या हॉस्पिटलमधली? तिथं कुणाला मोजत नाही. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. अहो तुम्ही चॅरिटी हॉस्पिटल आहे ना, उपचार तसे देता का? देत नाही. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका गरोदर स्त्रीचा उपचाराअभावी मृत्यू झाला आणि संपूर्ण पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये खळबळ त्या ठिकाणी माजली. पण त्या महिलेला 10 लाख रुपये भरा, अन्यथा इथं ऍडमिट करू नका, वेळ पडली तर तिकडं ससून हॉस्पिटलला जा, अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं देत असताना 5 ते 5.5 तास त्या सौ भिसे नावाच्या स्त्रीला, भगिनीला तिथंच ताटकळत ठेवलं. ना आमदारांनी 10 लाख रुपये भरले, ना तिच्या पतीकडे अर्थात कुटुंबाकडे अचानक एवढे पैसे येतील कुठून? आमदारांनी मोठं मन दाखवलं असतं, 10 लाख रुपये वेळेत भरले असते, नंतर पुढचं पुढं बघू असं म्हणून जर केलं असतं तरी ती सुद्धा महिला वाचली असती. पण सगळा दोष त्या हॉस्पिटलचा असताना ही पहिलीच अशी महिला आहे का जी उपचाराअभावी हॉस्पिटलच्या गलथान कारभारामुळं त्या ठिकाणी मृत्यू झाला? 2018ची गोष्ट आहे, 18 फेब्रुवारीची तारीख होती, ज्या दिवशी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही स्वतः दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल समोर आंदोलन केलं होतं. ते कारण काय होतं? डॉक्टर चव्हाण नावाचे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मधलेच डॉक्टर उपचार करून सुद्धा तो पेशंट बरा होत नाही म्हणून त्यांनी एक जादूटोणा करणारा एक व्यक्ती आणला आणि त्या बुवाबाजी करून त्या जादूटोणावाल्याकडून त्या रुग्णावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा त्यावेळेस ती महिला रुग्ण जी होती ती दगावली, ती जिवंत राहिली नाही. आणि या भोंदूगिरीच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपण त्यावेळेस आंदोलन केलं होतं. मित्रांनो, आता सुद्धा सगळ्या राजकीय पक्षांनी, सगळ्या सामाजिक संस्थांनी, संघटनांनी या हॉस्पिटलमध्ये अत्यंत गैरप्रकार चालतात. ज्या भाऊसाहेब खिलारे पाटलांनी पुण्यातल्या गोरगरिबांना मदत होईल म्हणून हॉस्पिटलला 28,000 चौरस मीटर जमीन दिली, जी जमीन 1 रुपया प्रतिवर्ष भाड्याने सरकारने ती हँडओव्हर केली. त्या खिलारे पाटलांच्या म्हणजे सहकार्यानं दीनानाथ मंगेशकर अर्थात लता मंगेशकर यांनी त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब असतील, नंतर sharad pawar साहेबांच्या मुख्यमंत्री पदावर असताना त्या सगळ्या जमिनीचा जो काही शासकीय कार्यभार असतो तो पूर्ण झाला. विलासराव देशमुखांनी राहिलेल्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. ज्या खिलारेंनी ती जमीन दिली त्यांचा स्पष्ट आणि स्वच्छ हेतू हाच होता, पुण्यातले असतील, पुणे परिसरातले असतील किंवा महाराष्ट्रातले असतील, लोकांचं भलं झालं पाहिजे, आरोग्याचे प्रश्न मिटले पाहिजेत. आणि तिथं काय चालतं, 10 लाख रुपये आत्ता जागेवर भरा, 10 लाख रुपये काही दिवसात आणून द्या, अन्यथा ही डिलिव्हरी होणार नाही. 5-5.5 तास बाई तटकाळून बसते, शेवटी दुसरीकडे हलवावं लागतं, कशी तरी डिलिव्हरी होते, पण ती आई म्हणणारी त्या बाळाला स्पर्श करू शकत नाही. हा एक प्रकार नाही, असे असंख्य प्रकार घडलेले असतील. लोक का पुढे येत नाहीत? माझा मुद्दा काय, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये असे असंख्य गोष्टी घडलेल्या आहेत ज्या अंधारात आहेत. कारण वेगळी वेगळी सांगून मृत्यू सांगितला जातो. माझ्याकडे गेल्या 4-5 दिवसात इतके फोन आले. एक सांगवीचा पेशंट आहे, पिंपरी चिंचवड परिसरात त्या मुलाचा उपचार झाला नाही, फिट आली होती, त्याला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. पोरगा दगावला, पोरगा घरी चालत गेला नाही, शेवटी डेड बॉडी गेली. असे काही पेशंट आहेत ज्यांचे उपचार तिथं चालू असतात, त्यांना बीपीचा त्रास असतो, शुगर असते, सलाईन कसलं लावता तो, त्यांचा प्रोटोकॉल म्हणून चुकीच्या पद्धतीने उपचार करतात. फक्त ही दीनानाथची गोष्ट नाही, जहांगीर असेल, रुबी असेल, नोबेल असेल किंवा भारती असेल किंवा अजून नवले असेल, जेवढी जेवढी पुण्यातली मोठी प्रतिष्ठित हॉस्पिटल आहेत तिथं फक्त आणि फक्त पेशंटला लुटणे हाच राष्ट्रीय कार्यक्रम आहे. एका डिलिव्हरीसाठी 20 लाख रुपये जर मागत असेल दीनानाथ, इतर हॉस्पिटल तरी काय मागणार? लाखो रुपये. एखादा पेशंट, एखादा रुग्ण गेला तर तो 5-10 लाखाला फाटूनच येतो. आणि सध्या तर मेडिक्लेमचं फॅड आहे, हॉस्पिटल बरोबर त्यांच्याकडून वसूल करतं. मग कसलं धर्मदाय? शासनाच्या सगळ्या नियम तिथं पाळले जातात का? आता संभाजी ब्रिगेड 100% सगळ्या हॉस्पिटलवर वचक ठेवणारच आहे. सगळे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते बिचारे न्याय मिळण्यासाठी भांडतायत, पण मला खंत आहे, ती माझी खंत मी आपल्याला बोलून दाखवणार आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांचं या चर्चेमध्ये मी Santosh Shinde मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही आम्ही पुणेकर म्हणून इथं राहतोय, जगतोय, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून या पुण्याचा चेहरा बदलला पाहिजे. सत्यशोधक किंवा परिवर्तनवादी पुणे, विद्येचं माहेरघर असणारं पुणे कोण बदनाम करतंय, कशा पद्धतीनं बदनाम करतंय हे आपण पाहतोच आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये पुण्यातल्या किडण्या चोरल्या जातात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे स्कॅम घडतात, रुबी त्याला अपवाद नाहीये. किंवा एखाद्या गरोदर महिलेला कशा पद्धतीचे ट्रीटमेंट दिली जाते, ज्या राज्यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहायता कक्ष असेल, उपमुख्यमंत्र्यांचा सुद्धा वैद्यकीय सहायता कक्ष आहे, म्हणजे एका मुख्यमंत्र्याचा आणि एका उपमुख्यमंत्र्यांचा वैद्यकीय सहायता कक्ष असून सुद्धा आमदार असलेल्या त्याच्या पीएला त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी 10 लाख रुपयाची ऍडजस्टमेंट करता येत नाही, आमदार सुद्धा 1 रुपया देत नाही. आणि हॉस्पिटलमध्ये काय चालतंय तर त्या पेशंटचं अत्यंत वाईट पद्धतीनं फक्त पैशासाठीच वसुली केली जाते. याच्यावर कुणाचं लक्ष आहे? मी चर्चा आज का करतोय, ही व्हिडिओ वेगळी आहे. आजपर्यंत नाही म्हटलं तरी एक 10 वर्षापासून आतापर्यंतचा थोडा आढावा घेऊया. बऱ्याच पेशंटसाठी मी स्वतः धावून गेलोय त्या हॉस्पिटलमध्ये, सगळ्यांना विनंती करत असतो, भांडत सुद्धा असतो आम्ही. काय परिस्थिती त्या हॉस्पिटलमधली?
तिथं कुणाला मोजत नाही. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. अहो तुम्ही चॅरिटी हॉस्पिटल आहे ना, उपचार तसे देता का? देत नाही. पण ज्या रुग्णांचा गैरसोय हॉस्पिटलच्या गलथान कारभारामुळे मृत्यू झाला आणि ज्यांच्या घरातला आई गेली, बायको गेली, मुलगा गेला, मुलगी गेली, वडील गेले, कोणीतरी दगावलंय, अशी खूप लोक आहेत. ती लोक आज कुठे आहेत? त्यांना का दुःख वाटत नाही त्या महिलेचा जीव गेल्यानंतर? होय बाबा, आपण पुढे येऊन बोललं पाहिजे. का लोक बोलत नाहीत? कुठलंही हॉस्पिटल असू द्या, मी म्हणत नाही दीनानाथच असेल, पण जी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आज दीनानाथ समोर आंदोलन करतायत त्यांच्या पाठीशी येऊन उभं तरी राहा, त्यांना बळ द्या. होय, या हॉस्पिटलमध्ये छळ होतो. काही दीड दमडीची पैशावाले माणसं फक्त म्हणतायत नाही नाही हॉस्पिटल फार छान आहे. अरे तू लाखो पैसे तुझ्याकडे पडू नयेत दादा, म्हणून तू तिथं उपचार घेतोय, म्हणून तुला भारी ट्रीटमेंट मिळत आहेत. पण धर्मादाय हॉस्पिटल आहे, तिथं सगळ्यांना उपचार मिळाले पाहिजेत ना. मोफत उपचार मिळणं गरजेचं आहे, नाही होत. ती लोक का पुढे येत नाहीत? माझे हात जोडून तमाम पुणेकरांना आणि पुण्याच्या बाहेरच्या सुद्धा लोकांना विनंती आहे, तुम्हाला पुण्यातल्या हॉस्पिटलचा दीनानाथ असेल, सह्याद्री असेल, रुबी असेल, नोबेल असेल, संचेती असेल, कुठलंही हॉस्पिटल असू द्या, तुम्हाला वाईट अनुभव आलाय ना, डॉक्टरांची तिथल्या स्टाफची चूक आहे ना, मग येऊन सांगा ना, आमचा सुद्धा माणूस असाच दगावलाय. पुढे आल्याशिवाय कळणार नाही आजपर्यंत काय झालंय याच्यावर आपण विचार करून पुढे झालं नाही पाहिजे यासाठी शासन काहीतरी पावलं उचलतील. मुख्यमंत्री महोदय बोलले, पालकमंत्री महोदय पण बोलले, पण सगळ्यांना हॉस्पिटल वाचवायचंय हेही लक्षात घ्या. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या काही अंतरावर राहणाऱ्या खासदार सुद्धा डॉक्टर घैसासचं समर्थन करतात, त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड केली म्हणून. काल परवाचे लुंगे सुंगे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले कार्यकर्ते तोडफोड करतायत म्हणे, त्यांना आवरा. म्हणजे स्व पक्षाच्याच कार्यकर्त्यांना ते झापतात, पण त्यांना घैसास जवळचे वाटतात, पण त्यांना हॉस्पिटलमध्ये एका गरोदर स्त्रीचा, एका लहान दोन तान्ह्या मुलीची आई तिथं गेली याचं दुःख नाही, हॉस्पिटल वाचलं पाहिजे. हॉस्पिटलचं ब्रीद काय? बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. लक्षात घ्या, सगळे एकमेकांना वाचवतायत, पण ज्यांच्या जीवावर हॉस्पिटल उभं राहिलंय ज्यांनी जमीन दिली त्यांच्या उपकाराची तर जाणीव नाही, त्यांचं साधं नाव सुद्धा कुठं नाही. पण ज्यांच्या घरातले रुग्ण दगावलेत, ज्यांच्या घरातले कर्ते पुरुष किंवा कर्ते घरातलं कुटुंब प्रमुख गेलेत, आई असेल, बहीण असेल, कुणी पण असेल, गलथान कारभारामुळं आणि तुम्हाला चुकीचं सांगितलं जातं. मी बऱ्याच डॉक्टरांशी बोललो इतर, त्याने म्हणे काही काही वेळेस अत्यंत चुकीच्या ट्रीटमेंट केल्या जातात. दगावतो, कारण सांगतात त्याला तो काय ब्रेन स्ट्रोक होता म्हणून तो गेला, कारण दुसरंच असतं. कळतं कुणाला? त्या लोकांनी बाहेर पडलं पाहिजे, महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे, पुणेकरांसमोर आलं पाहिजे आणि सांगितलं नाही तुम्हाला जमलं कुठे येऊन सांगायला, संभाजी ब्रिगेडशी संपर्क करा. या सगळ्या वाईट गोष्टीचा भांडाफोड केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला शांत बसता येणार नाही. शासन खर्च करतंय हो सगळं, आपल्या टॅक्स मधून सगळं दिलं जातंय, पण त्यांची घरं भरली जाते, ते होऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. कोविडमध्ये यांनी एवढं कमवलं, एवढं कमवलंय, यांचे मेडिकल असतील किंवा यांचं हॉस्पिटल असू द्या, कुठल्याही मेडिकलवाल्यांनी किंवा हॉस्पिटलवाल्यांनी इतकं कमवलंय कोविड काळात, पुढच्या 10 पिढ्या यांच्या बसून खातील. लुटलंय, साध्या इंजेक्शन वर सुद्धा, साध्या गोळीवर सुद्धा तुमच्याकडून भरमसाठ वसूल केलंय. त्यांच्या आयुष्यात ते चांगल्या गोष्टीसाठी पैसा तुमचा तळतळाट घेऊन त्यांनी कमवलंय, पण त्यांना ते पुरेल की नाही मला माहित नाही, परंतु माणसाचा जीव इतका स्वस्त नाही. किड्या मुंग्यासारखी जर ही माणसं मारत असतील, मित्रांनो जागे व्हा आणि बोलायला पुढे आलं पाहिजे. त्या लोकांची गरज आहे, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय. माझी व्हिडिओ तुमच्या लक्षात आली, समजली तर प्रत्येक व्यक्तीपर्यंत पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.